News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
महापालिकेच्या पे अँड पार्क योजनेच्या विरोधात शिवसेना उबाठा गट आक्रमक. कोट्यवधी रुपयांचा कर देऊन मूलभूत सुविधा नाहीत. संभाजी कदम. मनपाने शहरातील विविध ठिकाणी पे अँड पार्क योजनेची अंमलबजावणीची घोषणा केली आहे. यामध्ये शहराच्या मुख्य मध्यवर्ती बाजारपेठेसह उपनगरातील प्रमुख रहदारीचे रस्ते, जागा यांचा समावेश आहे. प्रत्यक्षात शहरातील नागरिक हा महागाईने त्रस्त आहे व नागरिकांनी कोट्यवधींचा कर भरून देखील कोणतीही मूलभूत सुविधा नागरिकांना मनपा व्यवस्थित देत नाही. असे असताना नवीन योजनेची अंमलबजावणी करून नगरकरांना लुटण्याचा घाट मनपा घालत आहे. मनपाने ही योजना त्वरित मागे घ्यावी व मनपाकडे स्वमालकीचे भूखंड बाजारपेठेलगत असलेल्या जागेत वाहनतळ निर्माण करून नागरिकांना सुविधा उपलब्ध करून द्यावी, अशा मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीने मनपा आयुक्त यांना देऊन त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. यावेळी शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम, माजी महापौर भगवान फुलसौंदर, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, युवा सेनेचे विक्रम राठोड, दत्ता जाधव, संतोष गेनप्पा, दत्ता कावरे, रावजी नागरे, योगीराज गाडे, प्रशांत गायकवाड, रवींद्र वाकळे, सचिन शिंदे, विशाल गायकवाड आदी उपस्थित होते.
महानगरपालिकेमध्ये उपायुक्त मुंडेसाहेब यांची भेट घेतली. नगर शहरातील जो पे अँड पार्कचा जो घाट घातला जाऊ राहिला त्या सदोतीस रस्त्याच्या संदर्भात जी निविदा प्रसिद्ध झाली ती निविदा रद्द करावी आणि महानगरपालिकेने जे पार्किंगचे आरक्षणाचे जे भूखंड आहे ते विकसित करावे. खऱ्या अर्थानं लोकांना सेवा द्यायची असेल किंवा आपल्याला लोकांना नगरकरांसाठी काही काम करायचं असेल तर बहुमजली तुम्ही वाहनतळ उभं करा, पण नगर शहरातील जवळचे जे ओपन स्पेसचे प्लॉट आहेत महानगरपालिकेकडे पार पार्किंगचे ते तुम्ही विकसित करायचे ते सोडून आणि रोज रोड वाटत सुटलेत. सदोतीत रस रस्ते जरी तुम्ही वाटले असेल तर त्या रस्त्यांची लांबी रुंदी ही अठरा मे मीटरपेक्षा कुठेच जास्त नाही आहे. आणि म्हणून अशा वेळेस तुम्ही चुकीच्या पद्धतीने करत याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचाराचा वास येतो. पहिली गोष्ट, वाहनतळ विकसित करणं हे अत्यंत गरजेचं सोडून तुम्ही कुठंतरी मलमपट्ट्या करून नगरकरांची दिशाभूल करू राहिले. मग तुमच्याकडं बेग पटांगणसारखा एक भाग आहे, त्याच्याबरोबर नेहरू मार्केट ही एक वास्तू जी मोकळी पडलेली आहे तिथं तुम्ही पार्किंग करू शकता. सर्जेपुराचं रंगभवनच्या वरती तुम्ही बहुमजली विमानतळ म्हणजे वाहनतळ बांधू शकता. वाड्या पार्कच्या शेजारी असलेला भूखंड आतमधला जो तुम्ही त्या ठिकाणी बहुमजली असलेली बिल्डिंग पाडली तिथं तुम्ही पार्किंग करू शकता. अशा सहा सात ठिकाणी जर का मार्कंडे शाळा जी रात्री गांधी मैदानात तुम्ही मोठ्या प्रमाणात पार्किंग करू शकता. तर ह्या गोष्टी केल्यानंतर ह्या वाहनतळाची आणि अशा चुकीच्या काम करण्याची गरज पडणार नाही. महापालिकेने याच्याकडे त्वरित लक्ष घालावं आणि नगरकरांना नाही त्या गोष्टीला तोंड द्यावं लागणार आणि आम्हाला जन आंदोलन करावं लागेल अशी आम्ही या ठिकाणी स-, तशी विनंती केलेली आहे. आणि त्यांना सांगितलं की आपण त्वरित जी काही टेंडर काढलं होतं ते रद्द करावं.
पे अँड पार्कचा जो टेंडर काढायचा घाट सुरू केलेला आहे, खरं म्हणजे हे नगरकरांसाठी हे दुर्दैव आहे. अरे पैसेच कमवायचे महापालिकेला तर लय जागा आहेत पैसे कमवायला. इथं काय झालंय नगरपालिकेत, जखम मांडीला नेलं शेंडीला, रस्ते नऊ मीटरचे सहा मीटरचे, आणि तिथं तुम्ही गाड्या पार्क केलं तर बाकीच्या लोकांनी जायचं कसं? आता कापड बाजारचंच जर उदाहरण घेतलं तुम्ही, सहा मीटरचा रोड आहे, त्यांना जर गांधी मैदानात पार्किंगला जागा दिली तर तिथं होऊ शकतं. बेग पटांगण आहे, अशा महापालिकेच्या ज्या जागा आहेत, आता नेहरू मार्केट आहे, तिथं जर तुम्ही आपण ईगल प्राईड केलं मुरडगाव रोडला, तसं जर केलं, बांधा वापरा हस्तांतरित करा, तर बिल्डर महापालिकेला पाच पाच दहा दहा कोटी रुपये देईल आणि पार्किंगच्या सुविधा नगर शहरात होतील. परंतु त्याच्या पुढून लोकांचं लक्ष दूर दुसरीकडे न्यायचं आणि तिसरेच उद्योग करायचे. जे ठेका तुम्ही देऊन राहिले ती इतक्या स्वस्त दिलाय, म्हणजे नगरकरांचा जीव घेणार आहेत का तुम्ही? अहो त्या गोरगरीब लोक राहते, हे गाव गोरगरिबांचं आहे. पाच पाच आणि पन्नास तुम्ही म्हणणार त्याच्याकडून पाच रुपये घे, दहा रुपये घे, तो ठेका कोणीतरी एखादा मोठा माणूस घेईल, ते इथं नगर शहरात गुंड नियमन ते घेते शंभर शंभर रुपये, पन्नास पन्नास रुपये, मरणार शेवटी नगरकरच आहेत. आणि म्हणून हा ठेका रद्द करावा अशी आमची शिवसेनेची पहिली प्रखर मागणी.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.